नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाइव चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा अजय कशामुळे झाला काय झाले ए तो के सावन सावन आणि मग त्यांनी खाजवतो किती दिवसापासून त्रास असं आहे हाताला जोरदार खाज आल्यानं या महिलेच्या हातावर खाजवून खाजून या जखमा झाल्यात पण हाताला खाज आली याला कारणीभूत ठरलेत ते टोके नावाचे कीटक कितक। या कीटकांच्या त्रासामुळे पिंगुळी गोंधियाळेवाडीतील ग्रामस्थ हैराण झालेत टोके नावाचं हे कीटक या वाडीत येण्यासाठी कारणीभूत ठरलं आहे ते महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचं एम आय डी सीतलं धान्याचं गोदाम या गोदामाच्या बाजूलात या वाडीतल्या लोकांची वस्ती आहे त्यामुळे गेल्या महिनाभर या कीटकांच्या त्रासानं हे है ग्रामस्थ हैराण झालेत मोठ्या संख्येनं हे कीटक घरात येतात संपूर्ण खोलीभर घरभर पसरतात जेवणात कपड्यात पडतात हे कीटक चावले की खात सुटते खाजून खाजून जखमा होतात हे कीटक कानात गेले तरीसुद्धा मोठी इजा होऊ शकते धान्य गोदाम बाजूलाच असल्यानं गेली दहा वर्ष इथले रहिवासी साधारण मे महिन्याच्या सुरुवातीपासून हा त्रास सहन करत आहेत पण यंदा हे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं कीटक मोठ्या प्रमाणात वस्तीत येऊ लागले त्यामुळे या ग्रामस्थांनी वखार महामंडळाच्या अधिकाऱ्यांना सुरुवातीला निवेदन दिलं बंदोबस्त करतो असं आश्वासन मिळाल्यामुळे ग्रामस्थ वाट बघत राहिले पण त्रास काही कमी होतच नव्हता आणि काही प्रतिबंधात्मक उपायसुद्धा संबंधित यंत्रणेकडून योजले गेले नाहीत त्यामुळे या ग्रामस्थांच्या त्रासाचा आणि सहनशीलतेचा कडेलोट झाला आणि या संतप्त ग्रामस्थांनी संघटित होऊन वखार महामंडळाचं ऑफिस गाठत स्टोरेज सुप्रिटेंडंट समृद्धी नांदगावकर यांना जाब विचारला

हो तुम्हीच करत नाही मी सांगतोय ना तुम्ही तुम्हीच करत नाहीत तुम्ही का नाही बोलतात तुम्ही का निभूत तुम्ही आल्यापासून काय प्रॉब्लेम म्हणाला नाही तुम्ही आल्यापुरम स्टेट आरोप आहे तुमच्यावर तुम्ही आल्यानंतर प्रॉब्लेम झालाय कारण तुम्ही कशाला एवढा तुम्ही उघडा भरून तुम्ही काही जोड सर केली नाही काही नाही कारण सांगता तुम्ही आता त्या दिवशी आम्ही शांत चिंतन घेतलो तुम्ही काय वाटलं तुम्हाला वाटलं काय हे जाणार तुम्ही काही नाही तुम्ही काही नाही पुढची बसून राहिला तुम्ही आमच्या प्रकारची दिवस राहा आमच्या वाटी येऊन अधिकारी सगळे तुमच्या कोणाचे त्यांना सांगा येऊन दहा आठ दिवस जेवणाची व्यवस्था करतो सगळ्यांची

એક મારે દોગા તમે वखार महामंडळाच्या अधिकारी समृद्धी नांदगावकर यांनी लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला गोदामामध्ये अतिरिक्त धान्यसाठा झाल्यामुळे टोक्याचं प्रमाण वाढल्याचं त्यांनी सांगितलं तसंच कीटकनाशक फवारणी केल्याचं सुद्धा सांगितलं पण कीटकनाशक फवारणी केल्यावर हे कीटक तिथून परत वस्तीवर आले नांदगावकर यांनी सर्व ग्रामस्थांना गोदामामध्ये कसा अतिरिक्त धान्यसाठा भरून ठेवला आहे हे सुद्धा दाखवलं गोदामातसुद्धा ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली दोन महिने गेल्या अतिरिक्त साठा दिला असं जागा राहिला पाहिजे आजच नाही अर्ज करताय झालं पण असं गप्पा पण बसलेलं नाही बोलताय तुम्हाला तुम्ही कामचे तुम्ही आहात का भेटायला अशी काळजी घ्या की आपलीच ग्रामस्थ मला या ग्रामस्थांबद्दल राग नाही जय साहेब मी तुम्हाला अजूनही म्हणते आला त्याबद्दल मला कुठलाही दोष नाही कि तुम्हाला जास्त त्रास होईल म्हणून पण नाही असं साहेब गेले दोन तीन महिने का ते आला गेला थोडा पाचशे मटन जातोय गल्लीतला पहिला कमी बघवा गळ्यात मारत असतील ग्रामस्थ गोदाम प्रशासनाला जाब विचारत असतानाच कुडा तहसीलदार वीरसिंग वसावे हे देखील वखार महामंडळाच्या कार्यालयात दाखल झाले ग्रामस्थांनी त्यांच्यासमोर देखील आपल्या अडचणींचा पाढा वाचला याला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला तहसीलदार यांनी वखार महामंडळाच्या पनवेल इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील चर्चा करण्याचा प्रयत्न केला पण अधिकाऱ्यांचा संपर्क होत नव्हता समृद्धी नांदगावकर यांनी बराच वेळ प्रयत्न करून देखील पनवेलचे वरिष्ठ अधिकारी फोनवर उपलब्ध होत नव्हते अखेर जिल्हाधिकाऱ्यांनी संपर्क करताच त्या अधिकाऱ्यांचं बोलणं झालं दरम्यान या कीटकांचा त्रास थांबला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आ, मी मंगेश राऊत एक प्रकल्पग्रस्त शेतकरी कुडाळ एम आय डी सी नेरुर गोंधियाळे आमच्या या बाजूला एम आय डी सीमध्ये गेली पंधरा ते वीस वर्ष धान्य गोडाऊन जे आहे तांदळाचं ते बरेच वर्ष इथे चालू आहे त्याच्या ठिकाणी त्या धान्य गोडाऊनमध्ये धान्याला टोका पडतो पण पर अजूनपर्यंत एवढा फार मोठा टोका न होता आम्हा आम्ही पण समजू शकतो आम्ही शेतकरी आहोत धान्य धान्याला टोका पडतो परंतु यावर्षी या, या धान्य गोडाऊनमध्ये एवढा टोक्याचं प्रमाण वाढलं आहे की अक्षरशः नाके आले आहेत आज सगळ्यांच्या घरामध्ये जाऊन जेवणामध्ये लहान मुलांना त्याचा त्रास होतो आहे आणि सगळ्यांचा खरोखर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे यांना गेल्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही एक निवेदन दिलं होतं की असं असं आमच्या या सगळ्या स घरामध्ये वाडीमध्ये लहान मुलांना जो त्रास होतो आहे म्हाताऱ्या पत्राऱ्यांना त्रास होतो आहे त्याची ॲलर्जी होते त्यावर उपाय तुम्ही करा त्याने अधिकाऱ्यांनी सांगितलं इथल्या की आम्ही पंधरा दिवसात एक सात आठ दिवसात त्याचं कंट्रोल आम्ही करू चालू आहे म्हणून आम्ही मान्य केलं की ठीक आहे काही गोष्टी असतात कंट्रोल व्हायला वेळ लागतो त्याप्रमाणे करत असतील पण आता मला वाटतं पंधरा ते वीस दिवस होत आले अद्यापही त्याचं काही कमी प्रमाण झालेलं नाही आहे उलट ते वाढत चालले आहे कारण इथे ते आता ते प्रेस कंट्रोल करतात किंवा फवारणी करतात आणि ते एवढे टोके उडून वाऱ्याबरोबर आमच्या जवळच्याच गावात जाऊन गोंधयाळच्या वाडीमध्ये जाऊन सगळ्यांना त्याचा त्रास होतो आहे हे किती दिवस चालणार आहे काही अधिकारी कोणी आज त्याचा विचार करत नाही आहेत जो तो आपापला सांगतो की तुम्ही इकडे त्या अधिकाऱ्यांना तुम्ही त्या लेवलला बघा म्हणून काय बघणार आहेत काय करणार यापुढे असा प्रश्न आज जीवनाचा निर्माण झाला आहे आताच तहसीलदार साहेब आले आहेत बसले आहेत ऑफिसमध्ये त्यांनी पण काही वर्ष अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे पण काही अधिकारी असे आहेत की ते अधिकारी फोन उचलत नाही आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करतायत पण ते एकामेकाची नावं आहेत आणि त्यांना तहसीलदार साहेबांना अजून काही त्याचा एक ठाम ठिकावा लागला नाही आहे परत म्हणजे ठोस की कोणाशी बोलावं हे हो कारण इथल्या मॅडम आणि दोघा तिघांचा नंबर दिला मॅनेजर अमुक कोण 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 ज्यांचे काही लेवलला जे माणसं असतात त्या अधिकारी पण तसं काही त्यांना साहेबांना पण उत्तर साहेबांना मिळालं नाही आहे अजून आमची पुढची भूमिका अशी आहे की यानंतर आम्ही अजून चार ते आठ दिवस वाट बघू कारण आता ते जसं सांगताय त्याप्रमाणे स साहेब पण तहसीलदार साहेब पण त्यांना म्हणाले तुम्ही काय असेल ते सगळं जरा लवकरात लवकर कंट्रोल होण्याचं बघा म्हणून आम्ही तहसील साहेबांच्या जे बोलले ते त्याला मान देऊन एक आठ दिवस आम्ही बघणार आहोत काय होतं आहे का कमी होतं आहे का नाहीतर आम्ही पुढचा आमचा एक आत्मदहन किंवा इथे येऊन उपोषण त्याशिवाय पर्याय नाही आहे लहान मुलांना सगळ्या म्हाताऱ्या होतात सगळ्या वाड्यातल्या लोकांना इकडे घेऊन येणार आणि इथे आम्ही बसून राहणार आहोत शिवसेनेनं देखील या विषयामध्ये दे ग्रामस्थांच्या बाजूने राहण्याचा निर्णय घेतलाय शिवसेनेचे जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी याबाबत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सांगितलं एम आय डीशी या ठिकाणी धान्य गोडाऊन टोका पडून पडून सर्वसामान्य माणसांचे हो हाल होत आहेत त्यांच्या जेवणात मुलांच्या डोळ्यामध्ये हे टोका जात आहे आणि त्यांच्या आरोग्याला हानी झालेली आहे या विषयासाठी आम्ही उद्या उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत यांची मुंबईमध्ये भेट घेणार व एम आय डीशी इथे असलेलं हे गोडाऊन हे पहिल्या आधी सील करा ही आमची प्र मागणी असतात त्यानंतर जे बजेटपेक्षा जास्त गोडाऊन धान्य इथे उपलब्ध केलं आहे ते पहिले खाली करा आणि जोपर्यंत रितसर सुरळीत होत नाही तोपर्यंत हे गोडाऊन तुम्ही बंद करा व जे इथल्या जनतेला व स्थानिकांना न्याय द्या कारण हा जो कोटा आहे तो भयंकर प्रमाणात पसरलेला आहे आणि त्याचा उपद्रव होऊन प्रचंड प्रमाणचे नुकसान व आजार उद्भवू शकतात त्यामुळे आम्ही ही मागणी करणार आणि उद्यापासून इथून एकही गाडी आम्ही जाऊ देणार नाही जोपर्यंत हे सुरळीत होत नाही तो एकही गाडी इथून जाणार नाही गोदामाच्या क्षमतेपेक्षा जास्त धान्य साठा झाल्यानं कीटकांची संख्या देखील वाढल्याचं गोदाम अधिकारी समृद्धी नांदगावकर यांनी स्पष्ट केलं याबाबत वरिष्ठांशी चर्चा झाली असून ते उद्याच या संदर्भात भेट देतील आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेतील असं नांदगावकर म्हणाल्या शक्यतो आता आम्ही आमचे एवढे प्रयत्न आम्ही वरिष्ठ लेवल लेवल कर, आम्ही करतो आहे की पूर्ण फिमिगेशन फिमिगेशन म्हणजे कवर टाकून जो शेवटचा पर्याय जो किड्याला मारण्याचा असतो तो फिमिगेशन कवर म्हणून आहे ते करण्याचा आम्ही आटोकाट कर प्रयत्न करत आहोत फक्त आता दोन गोडावर आमचे राहिले म्हणजे सोळा लॉट राहिलेले आहेत बहात्तर लॉटपैकी फक्त सोळा लॉट राहिलेले आहेत ते सोळा लॉटपैकी आज आम्ही पाच कवर करणार आहोत टॉप प्रायोरिटीला कारण तिथे मध्ये जागा नसल्यामुळे जागा नसल्यामुळे आम्ही पूर्ण गोडाऊन कवर करू शकत नाही आहोत म्हणून आज जितकी जागा आहे म्हणजे ॲल्वेज सोडून जितकी जागा कवर पडायला होईल तेवढं आम्ही आजच्याच कवर करणार आहोत कारण स्प्रे केला तर बघितलं तर ह्या लोकांना त्रास व्हायला लागलेला आहे स्प्रेने कारण ते किडे म्हणजे जे असतात रॅव्हलियम ते शक्यतो उडतात त्यांना पंख असतात ते उडतात मग स्प्रेने ते वासाने परत बाहेर जातात त्यामुळे हे आजूबाजूच्या वस्तीत जातात म्हणून आम्ही सध्या स्प्रे थांबवतोय आणि फिमिगेशन करून त्याच्यावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार दहा वर्षापासूनच हा प्रॉब्लेम आहे यंदाचा प्रॉब्लेम जास्त हा सर तर काय झालंय मार्च एप्रिल आणि मे आपल्याला फूड एफ सी आय फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून आपल्याकडे अतिरिक्त स्टॉक येतो अतिरिक्त म्हणण्यापेक्षा वेळेच्या अगोदर मला जर पंधरा तारखेपर्यंत स्टॉक नको आहे तर तो नऊ तारखेला आला तर तो मी उरलेला स्टॉक ठेवणार कुठे तर गल्लीमध्ये ठेवणार म्हणजे गल्ली म्हणजे आमच्या गोडाऊनच्या ॲल्वेजमध्ये ठेवणार आम्ही आणि ॲल्वेजमध्ये ठेवल्यामुळे तिथे त्याच्यावर आपण स्प्रे करू शकत नाही कारण गल्लीत जायला जागा नसते आमच्या नियमाप्रमाणे आम्हाला कसं असतं महिन्यातून दोन वेळा स्प्रे करायचा असतो एक ते पंधरामध्ये आणि सोळा ते एकतीसमध्ये असं दोन वेळा तरी स्प्रे झाला पाहिजे जर स्प्रेने जर कंट्रोल नाही झाला किडा तर शेवटची प्रोसेस म्हणून फिमिगेशन कवर असतं ते आम्ही करतो ही शेवटची प्रोसेस त्याच्यानंतर किडा हा होत नाही शक्यतो आणि आत्ता हा एप्रिल टू जून हा कालावधी हो किड्यांचा वाढण्याचा प्रभाव असतो म्हणून आपण काय करतो प्री मान्सून फिमिगेशन म्हणून प्रोसेस आहे म्हणजे पावसाळ्यापूर्वी आपण कसं घर वगैरे स्वच्छ करतो छपरं वगैरे व्यवस्थित करतो तसं प्री मान्सून फिमिगेशन म्हणून आम्ही तो कवर करतो पण जरी तुमचा पेस्ट फ्री कंडिशन स्टॉक असेल म्हणजे चांगला स्वच्छ असेल किडा नसला तरी आम्ही त्याला फिमिगेशन करतो का तर तो पूर्ण स्टॉक आपल्याला जूनपर्यंत कवर करून ठेवायचा असतो पेस्ट फ्री कंडिशनला आणून ठेवायचा असतो त्यासाठी आमचे प्रयत्न चालू असतात आता काय झाले काय सोल्युशन काय निघालं आता सोल्युशन सर हेच निघणार आहे पहिला आधी जो गल्ली आहे गल्लीमध्ये माडे दोनशे पन्नास मीटर म्हणजे साधारण एक दोन तीन हजार पोती असतील ती आता आम्ही डी ओ रिप्रेझेंटेटिव्ह सरांशी तहसीलदार साहेब पण बोललेले आहेत की एक तारखेपासून तुम्ही लिफ्टिंग करा मग एक तारखेला लिफ्टिंग झाली की माझं बऱ्याचसं गल्ली रिका मिळेल सगळं साफसफाई होईल त्याच्यानंतर जी राहिलेली कवरं आहे सोळापैकी पाच झाली अकरा राहिलेत कवरं ती लगेच एका झटक्यात कवरं होतील त्यामुळे बऱ्यापैकी मला कंट्रोल होईल असं वाटतं म्हणजे होणारच म्हणजे कंट्रोल निर्माण आता, आता ही परिस्थितीच अशी आहे की ॲल्वेजमध्ये मध्ये म्हणजे अतिरिक्त साठा घेतल्यामुळे त्याला स्प्रे नाही झाल्यामुळे औषध फवारी न झाल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे तर आता आम्ही प्रयत्न करणार आहोत की ग्रामस्थांच्या ज्या आरोग्याचा विषय आता तो आलेला आहे तो निकाली काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत जबाबदारी घेणार आता जबाबदारी आता साहेब आता कसं वरून आम्हाला धान्य आलेलं आहे मग त्यांनी जे धान्य घेत दिलं ते आम्ही घेतलेलं आहे फक्त मी काय माझी परिस्थिती काय झाली की मी कोणामध्ये उतरून घेतलेला आहे हा फक्त परिस्थिती आता हे वरच्या लेवलला सॉल्व्ह व्हायला पाहिजे की आता जर अशा घटना जर भविष्यात घडल्या तर बाबा याची जबाबदारी कोण घेणार किंवा धान्य देऊच नाही जर गरज असेल तरच द्यावी हे वरिष्ठ लेवलवर आजच्या प्रसंगानुसार हे खडबडून होतील जागे मला असं वाटतंय वरिष्ठ कलेक्टर हा ते आता उद्या त्यांनी भेटायला बोलवलेलं आहे त्यांच्यामध्ये चर्चा होतील त्यांच्यामध्ये बोलणं होईल म्हणजे काय बाबा बाबा खरोखर गरज आहे का स्टॉक घ्यायची नसेल बाबा आपल्याला धान्य आहे पुरेसा आहे दोन तीन महिने धान्य जनतेला मिळणार आहे तर मग कशाला रेक बुक करायचा तर पण थांबायचा आपण असंही होऊ शकेल व उद्याच्या मिटिंगमध्ये ठरवतील ते काय करायचं ते यावेळी अजित मार्गी ग्रामपंचायत सदस्य गणेश गावडे मंगेश राऊत राजेश सडवेलकर किशोर सामंत लक्ष्मण लोके परेश जावकर रामा कांबळी सुंदरी शेगले दिनेश कर्लीकर कुणाल गावडे अनिल गावडे चंद्रकांत गावडे शिल्पा गावडे गौरी गवणकर प्रांजल गावडे सीमा चिपकर माधुरी जावकर शारदा गावडे प्रियंका कलिंगण योगेश सामंत सुमन चिपकर कविता गावडे आपा धोंड यांच्यासह नेरूर गोंदियाळ्यातले ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते क्षमतेपेक्षा जास्त धान्य साठा केल्यानं आणि एप्रिल मे हे महिने कीटकांच्या वाढीचा काळ असल्यानं गोदामातल्या धान्यात हे टोके मोठ्या प्रमाणात झाले आणि त्याचा त्रास मात्र लगतच्या वस्तीला सहन करावा लागतोय प्रशासनानं वेळीच लक्ष दिला तर निदान भविष्यात तरी हा त्रास सहन करावा लागू नये अशी अपेक्षा इथल्या ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे ब्युरो न्यूज सिंधू रिपोर्टर लाईव्ह नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा